साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष मंगेश कारके यांनी दिली. 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक अंबड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथून निघणार आहे. नाथरेकर चौक, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर आंबेडकर स्मारक, बस स्थानक रोड, कोर्ट रोड या मार्गे निघून अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ समारोप होईल. अण्णाभाऊ साठे प्रेमींनी या मिरवणुकीत सहभागी व्हावे, असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ती तयारी अंबडमध्ये इथे मोठ्या ताकदीने तयारी पूर्ण झालेली आहे. यामध्ये सकाळी 1 ऑगस्टला 11 ते 12 वाजेच्या दरम्यान अभिवादनाचा कार्यक्रम त्या पुतळ्यावर आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी 5 ते 10 वाजेच्या दरम्यान भव्य अशी मिरवणूक साठेनगर येथून निघणार आहे. या मिरवणुकीची सुरुवात साठेनगर अंबड येथून नाथरेकर चौक, महाराष्ट्रद्वार, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, कोर्ट रोड, संत रोहिदास महाराज चौक त्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावर या मिरवणुकीचे विसर्जन होणार आहे. आणि ग्रामीण भागातून लोक देखील मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार असल्याने त्यांची जेवणाची देखील व्यवस्था साठेनगर अंबड येथे करण्यात आलेली आहे. आणि या जयंतीचा देखावामध्ये संपूर्ण पूर्ण जे समाज सुधारक आहेत त्यांचे पुतळे या मिरवणुकीमध्ये पाहण्यास मिळणार आहेत. तर माझी अण्णाभाऊ साठे प्रेमी व तालुक्यातील सर्व मातंग समाजांना विनंती आहे की आपण मोठ्या ताकदीने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आम्ही देखील मोठ्या ताकदीने या कार्यक्रमाची पूर्णपणे तयारी केलेली आहे. माझी परत एकदा अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने हजर राहावं. जय शिवराया, जय फुले, जय लहुजी, जय भीम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा
विजय असो. विजय असो.